नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता पाचवी नवोदयचा गणिताचा भाग आपण सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दशमान आणि व्यवहारिक व्यवहारिक अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर या घटकावरील पाच पॉईंट एक हा स्वाध्याय पूर्णपणे स्पष्टीकरणासहित पाहिला होता. तर तुम्हाला जर कोणी तो पाहिला नसेल तर तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जाऊन नक्की पहा आणि कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कळवा. जर त्यामध्ये तुम्हाला काही अडचणी असेल ते सुद्धा तुम्ही सांगायला विसरू नका. त्यानंतर बघूया आता आपण पाच पॉईंट दोनमधील स्वाध्याय क्रमांक पाच पॉईंट दोन. बघा आता पा स्वाध्याय क्रमांक पाच पॉईंट दोन काय म्हणत आहे. आता बघा, बारा पूर्णांक एक छेद सोळाचे दशमान मूल्य काय आहे. बघा मित्रांनो, बारा पूर्णांक एक छेद सोळाचे दशमान मूल्य आपल्याला विचारलेलं आहे. आता आपण प्रत्येक गणित हे व्यवस्थितरित्या सोडवून घ्यायचं आहे, कारण की जर तुम्ही गणित सोडवलं तरच तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले मार्क पडतात आणि गणित व्यवस्थितरित्या समजतं. तुम्ही जर डायरेक्टली उत्तर काढायला शिकला किंवा अंदाजे उत्तर लिहायला शिकला तर तुमचं गणित चुकणार आहे. तर चला करूया आपण, सोडवून घेऊया. पहिला गणित आहे बघा, पहिलं गणित काय आहे, बारा पूर्णांक एक छेद सोळा. आता हे जे दशमान मूल्य आपल्याला काढायचं आहे, दशमान मूल्य काढताना काय करावं लागेल आपल्याला, दशमान मूल्य काढताना एक ट्रिक वापरायची आहे. बारा गुणिले सोळाचा गुणाकार करायचा आहे आपल्याला. बारा गुणिले सोळा अधिक हे एक वरचं करायचं आहे, हातच्या एक करायचं आहे आणि भागिले ही जी खालची छेदाची संख्या असते ती छेद संख्या लिहायची आहे. बघा आता ही सोपी पद्धत आहे. चला आता बारा गुणिले सोळा अधिक एक बघू, बारा आणि सोळाचा गुणाकार करायचा आहे. जर तुम्हाला आडवा गुणाकार येत असेल तर आडवा करू शकता, जर तुम्हाला आडवा गुणाकार येत नसेल तर उभा करू शकता. आता मी तुम्हाला समजण्यासाठी बारा गुणिले सोळाचा उभा गुणाकार करून दाखवते बाजूला. आता बघा, सोळ दोन्ही बत्तीस, हातचे आले तीन, सोळा एके सोळा आणि सोळा आणि तीन किती झालं, एकशे ब्याण्णव झालं. आता एकशे ब्याण्णव अधिक एक करायचं आहे, त्यानंतर भागिले काय करायचं आपल्याला, सोळा करायचं आहे. आता एकशे ब्याण्णव आणि एक किती झालं, एकशे त्र्याण्णव झालं. एकशे त्र्याण्णव भागिले सोळा. आता सोळाचा पाढा आपल्याला एकशे त्र्याण्णव सोळाने एकशे त्र्याण्णवला भाग घालवायचा आहे. जर तुम्हाला असा आडवा भागाकार येत नसेल तर तुम्ही याखाली उभा भागाकार करू शकता. आता बघा एकशे त्र्याण्णव, एकशे त्र्याण्णव भागिले सोळा. आता सोळाचा सोळाचा पाढा आपल्याला एकशे त्र्याण्णव म्हणजे सोळाने भाग घालवायचा आहे. सोळाचा त्यासाठी पाढा पाठ असणे खूप गरजेचं आहे. आता बघा सोळा एके सोळा म्हणजे एकोणीसपेक्षा सोळा लहान आहे. बघा एकोणीसपेक्षा लहान असल्यामुळे नवातनं सहा गेलं तीन आणि एकातनं एक गेलं शून्य आणि वरचा तीन आपण घेतला. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सोळ दोन्ही बत्तीस. आता बघा बत्तीस, बत्तीस लिहिलं, शून्य आलं, एक आलं. आता आता एकला सोळाने भाग जात नसल्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, इथे पॉईंट द्यावा लागेल आणि पॉईंट देऊन एक इथे एक शून्य वाढवावा लागेल. जर इथे शून्य वाढवला तरीसुद्धा सोळाने दहाला भाग जाऊ शकत नाही, कारण की सोळापेक्षा दहा लहान संख्या असल्यामुळे आपल्याला परत एकदा शून्याचा भाग इथे घालावा लागेल आणि मग इथे एक शून्याचा भाग घालावा लागेल. आता शंभर आलं, शंभर आल्यानंतर आपल्याला सोळाचा पाढा शंभरपर्यंत, सोळाच्या पाड्यात शंभर आहे का ते पाहायचं आहे. आता सोळाच्या पाड्यामध्ये आपल्याला काय दिसते रे, सोळ सक्क शहाण्णव दिसत आहे, म्हणजे शहाण्णवने भाग घालवायचा आहे. आता शून्यातनं सहा गेला म्हणजे चार राहिलं, हातच्याले एक शून्य आलं आणि इथे सुद्धा हातच्या आला होता म्हणजे शून्य आलं. आता सोळातनं चारला भाग जात नाही म्हणून वरचा एक शून्य परत आपण जॉईन करायचा आहे. आता इथे सहा द्यायचं राहिले, सोळ सक्क शहाण्णव. आता बघा सोळ दोन्ही बत्तीस सुद्धा येणार आहे, म्हणजे चाळीसपेक्षा लहान संख्या सोळाच्या पाड्यातली कोणती असणार आहे, सोळ दोन्ही बत्तीस असणार आहे. अजून आपला पूर्णपणे भाग गेलेला नाही, त्यामुळे पूर्णपणे भाग जाईपर्यंत आपल्याला व्यवस्थितरित्या गणित बघायचं आहे. आता व्यवस्थितरित्या गणित बघण्यासाठी बघा सोळ दोन्ही बत्तीस झालं, चाळीसमधून बत्तीस गेल्यानंतर आठ राहतं. आता आठ राहिले, परंतु अजून आपला भाग पूर्णपणे गेलेला नाही, म्हणजे सोळा पंचे काय करावं लागेल, इथे शून्य घ्यावा लागेल आणि सोळाच्या पाड्यामध्ये ऐंशी असल्यामुळे सोळा पंचे ऐंशी करावं लागेल आणि उत्तर आपला पूर्णपणे शून्य आलं, त्याच्यामुळे आपला भाग काय झाला शून्याच पूर्णपणे गेलेला आहे आणि आपलं उत्तर किती आलं, बारा पॉईंट बारा पॉईंट झिरो सहाशे पंचवीस हे आपलं काय झालं उत्तर आलं. म्हणजे बारा पूर्णांक एक छेद सोळाचं दशमान मूल्य काय आलं, बारा पॉईंट झिरो सहाशे पंचवीस हे दशमान मूल्य आलं. अशा प्रकारे हे व्यवस्थितरित्या गणित सोडवून झालेलं आहे आपलं. आता हे पर्यायामध्ये आहे का आपल्याला बघायचं आहे, बारा पॉईंट बारा पॉईंट शून्य सहाशे पंचवीस. तर बघा बारा पॉईंट शून्य सहाशे पंचवीस कुठे आहे, बारा पॉईंट शून्य सहाशे पंचवीस तीन नंबरच्या पर्यायामध्ये हे उत्तर असल्यामुळे आपलं उत्तर काढलेलं उत्तर हे बरोबर असणार आहे. त्यानंतर लगेच दुसरा प्रश्न घ्यायचा आहे, शून्य पॉईंट शून्य चार या संख्येला व्यवहारी अपूर्णांकात कसे लिहाल. बघा मित्रांनो सोपं गणित आहे, शून्य पॉईंट शून्य चार या संख्येला व्यवहारी अपूर्णांकात कसे लिहाल. आता व्यवहारी अपूर्णांकात लिहिण्यासाठी आपल्याला व्यवहारी अपूर्णांक तयार करावा लागणार आहे शून्य पॉईंट शून्य चार. आता प्रथम आपण शून्य पॉईंट शून्य चार लिहून घेऊया. बघा आता शून्य पॉईंट शून्य चार हे आपण लिहून घेऊया. या संख्येला काय करायचं आहे, व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. तर कशा प्रकारे करावं लागेल ते पाहूया. आता ते करण्यासाठी आपण काय करणार आहोत, इथे काय आहे एक आणि दोन, दोन शून्य आहेत, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, याचं याचा आपल्याला हा पॉईंट काढून टाकण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, शून्य पॉईंट शून्य चार छेद खाली काय करावं लागेल, एक आणि दोन शून्य आहेत आणि पॉईंट दोन शून्यानंतर आहे, म्हणजे भागिले किती करावं लागेल आपल्याला, शंभर करावे लागेल. जर तीन अंक असतील तर एक हजार करावं लागलं असतं, तीन शून्य वाढवावं लागले असते. दोन शून्य आहेत म्हणून आपण इथे दोन शून्य देणार आहे आणि हा पॉईंट देणार आहे. त्यानंतर बघा हे दोन शून्य इथे घेतल्यामुळे हे काय झाले, हा पॉईंट आणि हा निघून गेलेला आहे आणि आपलं काय येतं चार छेद शंभर येतं. चार छेद आपलं काय येणार शंभर येणार. आता चारने शंभरला भाग जातो का ते बघायचं आहे आपल्याला. बघा आता चारने ह्या शंभरला भाग घालवायचा आहे. बघा चार एके चार, चार दोन्ही आठ, राहिले दोन आणि चारा पंचे वीस, म्हणजे उत्तर किती आलं आपलं एक छेद पंचवीस हे आपलं काय झालं उत्तर आलं. म्हणजे शून्य पॉईंट शून्य चार याचे दश याचे व्यवहार्य अपूर्णांकात रूपांतर केल्यानंतर एक पॉईंट एक छेद पंचवीस हे उत्तर आलं. आता हे उत्तर आलं, परंतु हे उत्तर तुम्हाला काढायचं कसं कळलं? जर तुम्हाला असाच प्रश्न आला की एक छेद पंचवीसचे एक छेद पंचवीसचे व्यवहार्य अपूर्णांकात रूपांतर करा किंवा दशमान मूल्य काढा, तर आता काय करायला लागेल, आता हे आपलं गणित बरोबर आहे परंतु हे बरोबर आहे का हे सुद्धा आपल्याला कळता आलं पाहिजे की बरोबर काढण्यासाठी जर वेळ असेल तर तुम्ही काढू शकता. आता एक छेद पंचवीस याचा आपण भागाकार करून बघूया, कारण की आपलं हे गणित बरोबर आलं आहे का. आता पंचवीसला पंचवीसना एकला भाग जातो का? नाही. त्यामुळे आता पंचवीसने एकला भाग उभ्या पद्धतीने मी करून दाखवते, त्यामुळे तुम्हाला सविस्तररित्या समजले जाईल. आडव्या पद्धतीने केल्यावर लवकर समजत नाही. आता पंचवीसमध्ये पंचवीसने एकला भाग जात नसल्यामुळे आपण शून्याचा भाग घालवणार आहे. शून्याचा भाग घालवला, शून्य करून पॉईंट देणार आहे. त्यानंतर आपण परत एक शून्य इथं वाढवला आहे. पंचवीसपेक्षा दहा ही लहान संख्या लहान आहे, त्यामुळे तुम्हाला अजून एकदा शून्याचा भाग घालावा लागणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला शंभर अजून म्हणजे अजून एक शून्य वाढवावं लागणार आहे. आणि आता पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चौक किती येणार, शंभर येणार आहे. आणि उत्तर आपलं बरोबर असणार आहे, कारण की बाकी आपली काही उरत नाही. आणि आपलं उत्तर किती शून्य पॉईंट शून्य चार. म्हणजे गणितात पाहिल्याप्रमाणे आपण काय होतं शून्य पॉईंट शून्यचे दशमान मूल्य काय येतं, सॉरी व्यवहार्य अपूर्णांक काय होतं एक छेद पंचवीस येतं. हे लक्षात ठेवायचं आहे. काही वेळेस असे जे प्रश्न असतात ते तुम्ही पाठच करून ठेवायचे आहेत, किती उत्तर येतं किंवा किती नाही हे समजायला. त्यानंतरचा आपण पुढचा प्रश्न घेणार आहे, सॉरी आपलं उत्तर बरोबर आहे का ते बघायचं आहे. बघा एक छेद पंचवीस हे उत्तर चार नंबरच्या पर्यायामध्ये असल्यामुळे चार नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, एकोणीस पॉईंट झिरो एक सत्तावन्न पॉईंट झिरो तीन ही संख्या अतिसंक्षिप्त रूपात लिहायची आहे. आता अतिसंक्षिप्त रूपात ही संख्या कशा पद्धतीने लिहायची ते बघूया. आता प्रत्येक वेळेस गणित लिहून काढायचं आहे, कारण की तुम्हाला गणित लिहून काढलं तरच समजणार आहे. एकोणीस पॉईंट झिरो एक छेद सत्तावन्न पॉईंट झिरो तीन या सं या संख्येचे काय करायचं आहे आपल्याला, वे ही संख्या अतिसंक्षिप्त रूपात लिहायची आहे. आता अतिसंक्षिप्त रूपात लिहिण्यासाठी आपल्याला जास्त खूप वेळ लागणार आहे, त्यामुळे आपण काय करू, छो छोटीशी ट्रिक वापरू. आता बघूया, हे पॉईंट फक्त घालवून टाकूया आपण आणि पॉईंट घालून काय करूया, गुणाकार भागाकार करूया, कारण की गुणा भागाकार जर केलं तर आपण व्यवस्थित ते लवकरात लवकर संपवू. हे पॉईंट घालवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, इथे दहाने किंवा एकने गुणावं लागेल. बघा आता एकोणीस पॉईंट झिरो एक, एकोणीस पॉईंट झिरो एक हा पॉईंट घालून टाकूया. सोप्या पद्धतीनं पॉईंट जर घालवला तर एकोणीस पॉईंट झिरो एक सत्तावन्न पॉईंट झिरो तीन. आता एकोणीस पॉईंट झिरो एक सत्तावन्न पॉईंट झिरो तीन हे आपलं सविस्तर उत्तर असणार आहे. परंतु बघा इथे जर आपण एकोणीस पॉईंट झिरो गुणुले झिरो एक केलं किंवा सत्तावन्न पॉईंट गुणुले सत्तावन्न पॉईंट झिरो तीन केलं तर आपलं तरीही सूत्र उत्तर काय होणार आहे, एकोणीस पॉईंट एकोणीस झिरो एक येणार आहे आणि सत्तावन्न झिरो तीन येणार आहे. मग आता ह्या संख्येला आपल्याला फक्त पॉईंट घालवायचा आहे आणि डायरेक्टली भागाकार करायचा आहे, कारण की पॉईंट घालवलं तर लवकरात लवकर समजतं आणि लगेच उत्तर समजतं. आता एकोणीस गुणले आता एकोणीसच्या पाड्यामध्ये जर आपल्याला एकोणीस एक हजार नऊशे एक तर आपल्याला पाडा पाठ नाही, परंतु काही ट्रिक्स वापरायचे आहेत त्यामुळे आपल्याला लगेच समज. आता बघा इथे काय आहे, एकोणीस आणि सत्तावन्न आहे, म्हणजे एकोणीस त्रिक सत्तावन्न होऊ शकतं आणि एक त्रिक तीन होऊ शकतं. म्हणजे आपला कितीने भाग घालवायचा घालावा लागेल तर आपल्याला तीनने भाग घालवावा लागेल मित्रांनो. तर बघा एकोणीस झिरो एक झिरो एक गुणले तीन, आपण गुणाकार करून बघूया, कारण की आपलं उत्तर बरोबर येते का. तीन एके तीन, तीन शून्य शून्य, तीन नव्वे सत्तावीस, हातचे दोन, तीन एके तीन आणि दोन पाच, सत्तावन्न पॉईंट झिरो तीन हे उत्तर आलं. आता बघायचं आपल्याला एकोणीस पॉईंट झिरो एक भागिले सत्तावन्न पॉईंट झिरो तीन, तर एकोणीस एके एकोणीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न पॉईंट झिरो तीन, तर आपलं उत्तर किती आलं, एक छेद तीन हे उत्तर आलं. आता पर्यायामध्ये आपलं उत्तर बरोबर आहे का ते कन्फर्म करायचं आहे, बघूया. पर्यायामध्ये पर्यायामध्ये ए नंबरचा पर्याय बरोबर आहे, आपला एक छेद तीन उत्तर आहे, म्हणजे आपलं एक नंबरचं उत्तर काय झालं, बरोबर आलं. आता पुढचं गणित घेऊया लगेच. त्यानंतरचं पुढचं गणित आहे तेवीस छेद एक हजार या संख्येचे दशांश रूप कोणते. आता बघा तेवीस छेद एक हजारचे दशांश रूप आपल्याला काढायचं आहे, कशा प्रकारे काढायचे ते बघूया. तेवीस छेद एक हजार, तेवीस छेद एक हजार चे दशांश रूप आपल्याला काढायचं आहे. आता ते तेवीस छेद एक हजारचे दशांश रूप काढताना ट्रिकनुसार जर काढायचं म्हटलं तर आपल्याला हे जे तेवीसच्या पुढं किती शून्य आहेत, हे एक दोन तीन. आता एक दोन तीन हे एक हजारला शून्य आहे, त्याच्यामुळे काय करायचं आपल्याला हे तेवीस, हे झालं एक आणि दोन, त्यानंतर आपल्याला एक शून्य द्यायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे एक पॉईंट द्यायचा आहे. शून्य पॉईंट शून्य तेवीस हे उत्तर ट्रिकनुसार येऊ शकतो. तरीसुद्धा आपल्याला काय करायचं आहे आपण भागाकार करून बघणार आहे, म्हणजे आपलं दशांश रूप बरोबर आहे का ते बघायचं आहे. त्यानंतर बघूया आता दशांश रूप बा करण्यासाठी गणिताची क्रिया पूर्णपणे करा करायची आहे आपल्याला. एक हजार भागिले तेवीस. बघा आता एक हजारला तेवीसने भाग जातो का, ते सॉरी तेवीसला एक हजारने भाग जातो का, तर आपल्याला एक हजारपेक्षा तेवीस ही लहान संख्या असल्यामुळे शून्याचा भाग घालवायचा आहे आणि पॉईंट द्यायचा आहे. त्यानंतर इथे एक शून्य वाढवायचं आहे, त्यानंतर परत शून्याचा भाग घालवायचा आहे, कारण की एक हजारपेक्षा दोनशे तीस ही संख्या लहान आहे म्हणून शून्याचा भाग घालवायचा आहे. त्यानंतर दोनशे तीसला सुद्धा दोनशे तेवीसला सुद्धा आपल्याला दोनशे तीसला सुद्धा एक हजारने भाग घालव जात नसल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे परत परत शून्य दिलेला आहे आणि परत काय करायचं आहे एक हजारने दोन हजार तीनशेला भाग घालायचा आहे. म्हणजे दोन हजार वजा केलं एक हजार एक एक हजार एक हजार दोन्ही दोन हजार, किती आलं शून्य तीन शून्य शून्य म्हणजे तीनशे आले, परंतु तीनशेला एक भाग जात नाही, परत वरचा शून्य घेतला आणि परत काय केलं तीन हजार एक हजार त्रिक तीन हजार म्हणजे तीन हजार आणि उत्तर किती आलं आपलं शून्य शून्य शून्य, बाकी आले आपली शून्य. आपलं उत्तर किती आलं शून्य पॉईंट शून्य तेवीस. हे जर आपण ट्रिकनुसार काढलेलं सुद्धा बरोबर होतं, म्हणजे उत्तर क्रमांक आपला बरोबर आलेला आहे. आता बघायचं आहे उत्तर पर्यायामध्ये उत्तर आहे का शून्य पॉईंट शून्य तेवीस. तर बघा शून्य पॉईंट शून्य तेवीस हे उत्तर आहे का पर्यायामध्ये बघायचं आहे. चार नंबरचं गणित आहे तेवीस छेद एक हजारचे दशमान मूल्य शून्य पॉईंट शून्य तेवीस हे आपलं काय असणार आहे उत्तर बरोबर असणार आहे. त्यानंतरचे पुढची संख्या घ्यायची आपल्याला पाच नंबरचं गणित आहे पा दोन पूर्णांक नऊ छेद पंचवीस ही संख्या दशांशात कशी लिहाल. आता बघा मित्रांनो असंच प्रकारचे पाठीमागे गणित झालं होतं तरीसुद्धा आपण ही क्रिया करून बघायची आहे. जोपर्यंत आपण क्रिया करत नाही तोपर्यंत आपल्याला गणित कोणत्याच प्रकारे समजत नाही आणि गणिताचा सराव करणे तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. आता बघा पंचवीस पंचवीस छेद आपल्याला काय करावं लागणार आहे गुणाकार करावा लागणार आहे. आता बघा दोन पूर्णांक दोन पूर्णांक नऊ छेद पंचवीस. आता हे गणित कशात लिहायचं आपल्याला दशांशात लिहायला सांगितलं आहे. मग असे सांगितल्याप्रमाणे आपण काय करायचं आहे दोन गुणुले पंचवीस अधिक नऊ करायचं आहे आणि भागिले या छेद लिहायचा आहे पंचवीस. आता पंचवीस दोन्ही किती आले रे, तर पंचवीस दोन्ही किती आले तर पंचवीस दोन्ही पन्नास आले अधिक नऊ आले भागिले किती आले भागिले आले पंचवीस. आता पंचवीस दोन्ही पन्नास तर झालेलं आहे आपल्याला. आता पन्नास आणि नऊची बेरीज करायची आहे. पन्नास आणि नऊची बेरीज किती येते? एकोणसाठ येते आणि भागिले किती येते? पंचवीस. आता तुम्हाला आडवा भागाकार येत असेल तर आडवा करा, नसले तर उभा करू शकता. तर चला आता आपण काय करूया, आडवा भागाकार करून बघूया, सॉरी उभा भागाकार करून बघूया. पंचवीसने एकोणसाठला भाग घालूया. पंचवीस पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास, हातच्याले नऊ शून्य. आता नऊला पंचवीसने भाग जात नाही म्हणून इथे काय करायचं आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. त्यानंतर वरचा एक शून्य घ्यायचा आहे आपल्याला. आता पंचवीस त्रिक पंच्याहत्तर ने भाग जातो. बघा पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर जर गेले तर किती झाले? पन पंधरा आले. आणि परत काय करायचं आहे आपल्याला, वरचा शून्य अजून एक आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि पंचवीस एक दीडशे. बघा पंचवीस सक्क दीडशे म्हणजे एकशे पन्नास, शून्य शून्य भाग आला म्हणजे आपले पूर्ण भाग गेलेला आहे संख्येला. आणि आपलं उत्तर काय आलं आहे? दोन पॉईंट छत्तीस उत्तर आलेलं आहे. आता ते पर्यायामध्ये आहे का ते बघायचं आहे आपल्याला. दोन पॉईंट छत्तीस सोपी ट्रिक कसं आहे मित्रांनो, दोन पॉईंट छत्तीस, दोन पूर्णांक नऊ छेद पंचवीसचं उत्तर किती आलेलं आहे? दोन पॉईंट छत्तीस हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे आपण काढलेलं उत्तर काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यामुळे गणिताची क्रिया खूप सोपी आहे. दशांश अपूर्णांकाची व्यवस्थितरित्या लिहिली तर तुम्हाला लवकरात लवकर समजेल. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघायचा आहे. प्रश्न बघून घाबरून जायचं नाही. अपूर्णांक पद्धतीमध्ये सुलभीकरण केल्यावर दोन पॉईंट पंच्याहत्तर वजा एक पॉईंट पंचवीस अधिक चार पॉईंट पंच्याहत्तर वजा तीन पॉईंट ऐंशी याचे उत्तर येते. तर बघा आता कशा प्रकारे आपण उत्तर काढायचं आहे. प्रथम आपण ह्यांची वजाबाकी बेरीज करून घेऊया. काय आहे गणितामध्ये, गणित लिहून काढूया. दोन पॉईंट पंच्याहत्तर वजा एक पॉईंट पंचवीस अधिक चार पॉईंट पंच्याहत्तर वजा तीन पॉईंट ऐंशी. आता तीन पॉईंट ऐंशी. आता प्रथम काय सांगितलं आहे, दोन पॉईंट पंच्याहत्तर वजा एक पॉईंट पंचवीस. आता दोन पॉईंट पंच्याहत्तर वजा एक पॉईंट पंचवीस बघूया, करूया किती येते मग. शून्य, सातातनं दोन गेले पाच, सातातनं दोन गेले पाच, दोनातनं एक गेले एक, एक पॉईंट पन्नास हे काय झालं उत्तर आलं. आता एक पॉईंट पन्नास अधिक चार पॉईंट पंच्याहत्तर करायचं आहे. आता बघा एक पॉईंट पन्नास इथंच करून दाखवूया, अधिक चार पॉईंट पंच्याहत्तर बघूया किती येते बघा. पाच, सात आणि पाच बारा, हातच्याले एक, सहा पॉईंट पंचवीस आलं. मग किती आलं, सहा पॉईंट पंचवीस आलं. आता सहा पॉईंट पंचवीस आल्यानंतर वजा किती करायची त्यातनं बघा. आता सहा पॉईंट पंचवीस वजा तीन पॉईंट ऐंशी, सहा पॉईंट पंचवीस वजा तीन पॉईंट ऐंशी. तर बघा कशा प्रकारे उत्तर निघते ते बघूया आपण. आता सहा पॉईंट पंचवीस वजा तीन पॉईंट ऐंशी केल्यानंतर किती येते, तर इथेच करूया डायरेक्टली वरती. सहा पॉईंट पंचवीस उभा उभी वजाबाकी करूया, तीन पॉईंट ऐंशी, तर उत्तर किती मिळणार आहे ते बघायचं आहे आपल्याला. आता बघा पाच आले, पाचातनं शून्य गेले पाच, बारातनं आठ गेले किती राहते रे चार, हातचे आले एक आणि तीनात सहातनं चार गेल्यावर दोन, दोन पॉईंट पंचवीस हे उत्तर आलं. दोन पॉईंट पंचवीस हे काय झालं, दोन पॉईंट किती पंचेचाळीस हे उत्तर आलं आपलं, दोन पॉईंट पंचवीस उत्तर आलं. आता हे अशा प्रकारे झालेलं आहे, परंतु आता हे सोडवून घेतल्यावर कसं, कसं ते याचे उत्तर येते दोन पॉईंट किती झाले पंचेचाळीस हे उत्तर आलेलं आहे. पण पर्यायामध्ये तर आपल्याला अशा प्रकारचं कुठेही गणित दिसत नाही, त्यामुळे काय करावं लागणार आहे आपल्याला, आता हे दोन तर बाजूला घ्यायचेच असतेत. आता दोन पॉईंट उच्च पर्यायामध्ये तर अशा प्रकारचं गणित नसल्यामुळे, पर्याय नसल्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, हे दोन आपण आहेत असलेच आहे आणि पंचेचाळीस बघा दोन पॉईंट पंचेचाळीस आहे. आता हे पंचेचाळीसमध्ये एक आणि दोन, दोन शून्य आहेत, म्हणजे काय करावं लागेल आपल्याला पंचेचाळीस छेद शंभर करावं लागेल, कारण की दोन शून्य आपल्याला घ्यायचे आहेत. आता पंचेचाळीस छेद शंभरला पूर्णपणे भाग जातो. आता हे पूर्णांकामध्ये येत असल्यामुळे दोन पूर्णांक आपलं तर व्यवस्थित येणार आहे. बघा आता पंचेचाळीसला भाग जातो पाचने, पाच नव्हे पंचेचाळीस आणि पाच दोन्ही दहा, नऊ छेद वीस येते आणि हा दोन पूर्णांक म्हणजे दोन पूर्णांक नऊ छेद वीस हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. आता पर्यायामध्ये दोन पूर्णांक नऊ छेद हे उत्तर आहे का बघायचं आहे. हे गणित व्यवस्थितरित्या बघा, जर असं पूर्णांकात रूपांतर हे दोन शून्य आपण घेतो म्हणजे एक आणि दोन म्हणजे हे ते पंचेचाळीस आहे आणि पॉईंटच्या बाजूला दोन संख्या असल्यामुळे आपण दोन शून्य घेतलेत, जर तीन असतील तर तीन शून्य घ्यावे लागले असतील. तर आता डायरेक्टली आपण भाग घालवला आणि दोन पूर्णांक नऊ छेद हे उत् वीस उत्तर आलं. पर्यायामध्ये आहे का बघायचं आहे, दोन पूर्णांक नऊ छेद वीस. बघा दोन पूर्णांक नऊ छेद वीस हे एक नंबरच्या पर्यायामध्ये उत्तर आहे, म्हणजे आपलं उत्तर क्रमांक एक काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा एक छेद दोन अधिक तीन छेद आठ अधिक सात छेद सोळाचा दश दशमान सममूल्य आहे. बघा आता गणित क्रिया क्रिया करून बघूया आपण. दशमान सममूल्य आपल्याला काढायचं आहे. काय आहे गणितामध्ये, एक छेद दोन अधिक एक छेद दोन अधिक तीन छेद आठ अधिक तीन छेद आठ अधिक सात छेद सोळा, सात छेद सोळा. याचं काय करायचं आहे, दशमान मूल्य काढायचं आहे. त्यासाठी बघूया आता एक छेद दोनचा अगोदर काढूया. एक छेद दोनचं काढताना करायचं, मी असं आडवाच डायरेक्ट करते, बे के बे, बे न एक दोनपेक्षा एक लहान आहे म्हणजे शून्याचा भाग दाखवला आणि इथे एक शून्य वाढवला म्हणजे बे पंचे दहा. त्यानंतर बघा तीन छेद आठचे बघूया, आठपेक्षा तीन लहान आहे म्हणजे शून्य पॉईंट आला, तीन आठ त्रिक चोवीस आले, राहिले सहा आणि साती छप्पन्न आले. त्यानंतर बघा पुढचं बघा सात छेद सोळा, सात छेद सोळाचं बघा सोळापेक्षा सात लहान आहे म्हणजे शून्याचा भाग आला, सोळ चौक चौसष्ट राहिले सहा, सोळ एक सोळ दोन बत्त सोळ चौक चौसष्ट, सोळ दोन बत्तीस, सोळ तीन अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस राहिले बारा, सोळा सोळा दोन बत्तीस, सोळा अठ्ठेचाळीस, सोळा चौसष्ट, सोळा सकष्ट, सोळा सात, सोळा सत्तर बारा दर्शे, तरी पण पूर्ण पॉईंट जात नाही, म्हणजे शून्य पॉईंट चार तीन सात आहे. आता बघा या सर्वांची आपण बेरीज करूया. बेरीज करताना काय करायचं आहे, सर्व पॉईंट एका खाली एक लिहायचं आहे, शून्य पॉईंट, त्यानंतर बघा शून्य पॉईंट सदोतीस, परत शून्य पॉईंट चार तीन सात अधिक करायचं आहे आपल्याला, सर्वांची बेरीज करून घ्यायची आहे आपल्याला. आता बघा सातला काय येणार आहे, तर आपलं उत्तर काय येते बघा. आता आपलं उत्तर येणार आहे एक पॉईंट तीन एकशे पंचवीस हे उत्तर येणार आहे आपलं. व्यवस्थितरित्या आपलं गणित सम समजून झालेलं आहे, सोडवून झालेलं आहे. तर तुम्हाला हे गणित कसं वाटलं आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा व्हिडिओ नक्की प्रयत्न करा. धन्यवाद.